मुर्टा येथील दत्त मंदिरामध्ये दत्त जयंती विविध कार्यक्रमाने मोठ्या उत्साहात साजरी. Dharashiv News report, Vijay Pise, Jalkot. Tuljapur तालुक्यातील मुर्टा येथील परमपूज्य राष्ट्रसंत डॉक्टर भय्यूजी महाराज उदयसिंगजी देशमुख यांच्या कृपाशीर्वादाने दत्त जयंती महोत्सव व विशाल दत्तयाग, गुरुचरित्र पारायण, कृपा आशीर्वाद व मार्गदर्शन हरिभक्त परायण गहिनीनाथ महाराज औसेकर यांच्याकडून करण्यात आले. बुधवार दिनांक 11 डिसेंबर 2024 रोजी महाअभिषेक सोहळा व गुरुचरित्र पारायण याचे आयोजन करण्यात आले होते व तसेच दिनांक 13 डिसेंबर 2024 रोजी सकाळी अभिषेक व दत्तयाग, होम हवन व रात्रीचे कीर्तनकार हरिभक्त परायण एकनाथ महाराज हुर्डे सावरगावकर यांचे भजन गायन, जुगलबंदी, भारूड याचे आयोजन करण्यात आले होते. यानंतर शनिवार दिनांक 14 डिसेंबर 2024 रोजी दत्त जयंतीनिमित्त सकाळी महाअभिषेक व गुरुचरित्र पारायण समापन. यानंतर श्री दत्त जन्माचे व काल्याचे कीर्तन हरिभक्त परायण कीर्तनकार बालाजी महाराज कुराळकर यांनी केले. यानंतर दत्त जयंतीनिमित्त पाळण्याचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी दत्ताची मूर्ती पाळण्यामध्ये घालून महिलाकडून पाळण्याच्या ओवी म्हणण्यात आल्या. यामध्ये महिलाचा सहभाग मोठ्या प्रमाणात दिसून आला. यानंतर महाप्रसादाचे आयोजन श्री प्रशांत नवगिरे यांच्याकडून करण्यात आले होते. या कार्यक्रमास मुर्टा, होर्टी, चिकुंद्रा, जळकोट व अन्य गावामधून मोठ्या संख्येने भाविक भक्त उपस्थित होते. हा दत्त जयंती सोहळा सलग 11 वर्षापासून चालू आहे.